सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. जत मतदारसंघात भाजपमध्येच रस्सीखेच. जमदाडे रवी पाटील आणि डॉक्टर आरळी व पडळकर यांचेच एकमेकांविरोधात शड्डू. लोकसभेचा निकाल लागताच तालुक्यात विधानसभेचे वारे वाहू लागले आहे. सध्या जत भाजपमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. यामध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांनी विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे. तालुक्यात त्यांनाही मानणारा मोठा गट कार्यरत आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून व सोसायटीच्या कर्ज पुरवठा अशा विविध कामातून तालुक्यातील शेतकऱ्यांची डायरेक्ट संबंध आहेत. येळवी पंचायत समिती गणातून त्यांच्या सौभाग्यवती पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. पुढे त्यांना माजी आमदार विलासराव जगताप यांचे विश्वासू असल्याने त्यांना जत पंचायत समितीचे सभापती पद मिळाले. त्या पदाचे सोने करत जमदाडे यांनी तालुक्यात लाखो रुपयांचा निधी तालुक्यासाठी आणला. पण सध्या जमदाडे हे माजी खासदार संजय काका पाटील यांचे अत्यंत विश्वासू शिलेदार असून संजय काका गटाचे तालुक्याचे नेतृत्व करतात. सांगली लोकसभेत 5 विधानसभा मतदारसंघात संजय काकांना तालुक्यात ते पिछाडीवर होते, पण एकमेव जत तालुक्याने संजय काका यांना 6271 मताचे मताधिक्य मिळाल्याने यामध्ये जमदाडे यांचेही योगदान आहे. प्रकाशराव जमदाडे विधानसभा लढवायची मनोमनी इच्छा आहे, पण त्यांची संपूर्ण मदार संजय काका पाटील यांच्यावर अवलंबून आहे. असे असले तरी जमदाडे यांनीही तालुक्यात संपर्क वाढवला आहे. तालुक्याच्या दौऱ्यादरम्यान त्यांना पाहिजे तेवढा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तमनगौडा रवी पाटील विधानसभा लढवण्यास इच्छुक आहेत. तमनगौडा रवी पाटील हे उच्च शिक्षित, अभ्यासू व धाडसी नेतृत्व म्हणून पाहिले जाते. रवी पाटील हे जाडर बोबलाद या जिल्हा परिषद गटातून निवडून आल्यानंतर माजी आमदार विलासराव जगताप यांनी लिंगायत समाजाचा तरुण चेहरा म्हणून त्यांना शिक्षण सभापती पदाची संधी दिली. संधीचे सोने करत त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तालुक्यात भरून निधी आणला. लिंगायत समाजाचा प्रतिनिधी म्हणून जत तालुक्यातील तळागाळापर्यंत त्यांनी आपल्या कार्याचा ठसा निर्माण केला आहे. भाजपमध्ये अनेक गट असताना तालुक्यातील अनेक नेत्यांनी भाजपची साथ सोडली, तेव्हा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची नजर माजी सभापती तमनगौडा रवी पाटीलवर पडली आणि खऱ्या अर्थाने रवी पाटील यांच्या राजकारणातील चढता आलेख सुरू झाला. दुष्काळी पट्ट्यात सच्चा निष्ठावंत कार्यकर्त्याला विधानसभा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी पक्षाने दिली.
पाटील यांनी जीवाचे रान करून पक्षांची विस्कटलेली घडी बसवली. राज्यातील पहिली वॉर रूम स्थापन केली. वॉर रूमच्या माध्यमातून तालुक्यात जोरदार पक्षबांधणी केली. मोदी @9 व नमो चषक तमनगौडा रवी पाटील यांनी यशस्वी करून दाखवली व जत तालुक्यातील प्रत्येक घरोघरी हा उपक्रम पोहोचवला. पुढे त्यांना पक्षाने केंद्र सरकारच्या केंद्रीय रस्ते सुरक्षा बोर्डाच्या संचालक पदाची जबाबदारी दिली. राज्याचे नेते फडणवीस व बावनकुळे यांच्या माध्यमातून तमनगौडा रवी पाटील यांनी तालुक्यासाठी कोट्यवधी निधी खेचून आणला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अगोदरच रवी पाटील यांना उमेदवारीचा शब्द दिला आहे, असे यांच्या समर्थकांच्या मधून बोलले जात आहे. रवी पाटील तालुक्यातील जनतेशी संवाद साधत आहेत, त्यांनाही चांगला प्रतिसाद मिळत आहे. मागील विधानसभा निवडणुकीत भाजपला बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवलेले डॉक्टर रवींद्र आरळी भाजपाचे ज्येष्ठ नेते असून तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. मूळ भाजपची धुरा यांच्या खांद्यावर होती. आता पक्षाने संधी दिल्यास विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे आरळी समर्थकांच्या मधून बोलले जात आहे. आरळी यांनी बंडखोरी केल्यानंतरही पक्षाने त्यांच्या पूर्वीच्या कामाचा विचार करून केंद्रीय सिमेंट कॉर्पोरेटच्या संचालकपदी संधी दिली. त्यामुळे गटातटाच्या राजकारणापेक्षा पक्षाचा जुना निष्ठावंत म्हणून विधानसभेची संधी मिळेल अशी आशा आरळी समर्थकांच्या मधून होत आहे. डॉक्टर आरळी हे विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधत आहे. त्यांना मानणारा मूळ भाजपचा एक गट वरिष्ठ पातळीवरती त्यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करत असल्याचे बोलले जात आहे. विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे जत तालुक्याकडे विशेष लक्ष देत विकास कामाचा धडाका देत जत विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचे कार्यकर्त्यांमधून बोलले जात आहे. त्यांनी आपला मोर्चा जतकडे वळवल्याचे चित्र निधीच्या स्वरूपातून स्पष्ट होताना दिसत आहे. पडळकर यांची जत विधानसभा निवडणूक लढविण्याच्या महत्वाकांक्षा आता लपून राहिलेल्या नाही. आमदार गोपीचंद पडळकर जतमध्ये उभारणार असल्याचे पोस्ट फेसबुक, व्हॉट्सअपवर फिरत आहे. पडळकर यांनी तालुक्यासाठी जवळपास 47 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आमदार गोपीचंद पडळकरांचे तालुक्यात दौरे सुरू आहे. यामुळे तालुक्यातील भाजप नेत्यांच्या मध्ये अस्वस्थता पसरली आहे. त्याच अनुषंगाने जत येथे भाजपचे विधानसभेचे प्रचार प्रमुख तमनगौडा रवी पाटील यांच्या समर्थकांनी जत विधानसभा मतदारसंघातून आमदार गोपीचंद पडळकर हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र रवी पाटील समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन बाहेरचा उमेदवार या तालुक्यातील जनता स्वीकारणार नाही असे म्हणत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारीला अप्रत्यक्षरित्या रवी पाटील समर्थकांनी विरोधच केला आहे. तरी आमदार पडळकर मात्र यांना न जुमानत त्यांनी तालुक्यातील दौरे नेटाने व नेटके नियोजन करत तालुकाभर जनतेशी संवाद सुरू आहे.